गुरुपौर्णिमेच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असतो. जन्म झाल्यानंतर आपल्या कानावर पहिले शब्द ज्यांचे पडतात ती म्हणजे आपली आई, आपले वडील. आयुष्याला कलाटणी देणारे पहिले गुरु म्हणजे आई वडील. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करणारे, मार्ग दाखवणारे आई वडिलांशिवाय पहिला गुरु दुसरा कोणच असू शकत नाही. परंतु ज्याच्या रक्तात कर्तृत्व आहे, संघर्ष आहे, प्रयत्नवादी आहे, त्याला मित्राची गरज असते, मार्गदर्शकाची गरज असते, गुरुची गरज असते, सहकाऱ्यांची गरज असते. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत येणाऱ्या प्रत्येक अडी अडचणीला जो तोंड देतो आणि जो आयुष्यात काहीतरी करतो, जो स्वतःच्या स्वकर्तृत्वावर पायावर उभा राहतो, त्याला कधीतरी विचारा, तुझा खरा गुरु कोण आहे? कितीही मोठा माणूस झाला तरी त्याचा गुरु कधी कधी कुणाचे शब्द असतात, कुणाचं सहकार्य असतं, कुणाचा पाठिंबा असतो, आईवडिलांचे आशीर्वाद असतात. त्यांनी कितीही काबाड कष्ट केलं तरी त्या गरिबीला सुद्धा तो गुरु मानतो. जोपर्यंत एखाद्याला अठरा विश्व दारिद्र्य, पण आयुष्यात काहीतरी करायचंय, ज्याचं पोट पाठीला चिटकलंय आणि जो संघर्ष करतो तो खरा चांगला शिष्य असतो. कारण तो परिस्थितीवर मात करून पुढे जाण्याचा जो प्रयत्न करतो तो प्रत्येकाच्या शब्दाला हो म्हणतो, तो प्रत्येकाला सन्मान देतो. गुरु म्हणजे काय? गुरु कोण असतं? आयुष्यात पहिला गुरु आई वडील असतं, मी मागाशी सांगितलं. दुसरा सगळ्यात महत्वाचा जवळचा गुरु असतो तो म्हणजे आपला शिक्षक. तिसरा सर्वात महत्वाचा गुरु असतो तो म्हणजे आपला मित्र, जो आपल्या नेहमी सुख दुःखात आणि बहुतांश आयुष्याच्या काही टप्प्यावर आपण जे कुणाला सांगू शकत नाही ते आपल्या मित्रांना आपण सांगत असतो आणि अनुभवातून आपल्याला बऱ्याच गोष्टी कळतात, तो म्हणजे मित्र. चौथा महत्वाचा आपला गुरु. आता तो गुरु कसा ठरवायचा? स्वराज्याचं स्वप्न जिजाऊंनी पाहिलं, परंतु ते प्रत्यक्षात कुणाकडून करून घ्यायचंय? तर जिजाऊ शिवाजी महाराजांना हात करून दाखवतात की तो आपला राजगड, तो आपला रायगड, ती आपली शिवनेरी, शत्रू हाच गड उभारणीसाठी तुला संघर्ष करावा लागेल, पण हाच गड जिंकण्यासाठी शत्रू ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुला लढावं लागेल.
म्हणजे एक स्त्री आई पण असते, गुरु पण असते, मार्गदर्शक पण असते आणि खंबीरपणे पाठीराखी सुद्धा असते. एक स्त्री ज्यावेळेस आईच्या भूमिकेत असते त्यावेळेस तिचा सपोर्ट, बहिणीच्या रूपात असते त्यावेळेस तिचा सपोर्ट, बायकोच्या रूपात असते त्यावेळेस तिचा सपोर्ट आणि सहकार्य, मैत्रिणीच्या रूपात असते त्यावेळेसचा तिचा सपोर्ट आणि सहकार्य. कारण मुलगा शिकला तर तो स्वतःची त्या ठिकाणी प्रगती करू शकतो, पण एक जर स्त्री शिकली किंवा एक स्त्री कर्तृत्ववान असेल, आई वडिलांचं कुटुंब आणि नंतर नवऱ्याकडे गेल्यानंतर सासरचं कुटुंब, दोघांच्याही कुटुंबाचा उद्धार करते. म्हणजे मला जो चौथा गुरु कोण आहे हे सांगायचंय ना, ते तुमचं कर्म, तुमचं काम, तुम तुम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली काहीतरी मिळवण्याचं स्वप्न पाहताना तो तुमचा वाटसरू. आणि पाचवा गुरु महात्मा फुलेंच्या वाक्यामध्ये की मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, हा तोच आहे. तुम्ही एखाद्या पाण्यात पडल्याशिवाय, एखाद्या व्यवसायात, एखाद्या कामात किंवा कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जोपर्यंत प्रयत्न करत नाही, हालचाल करत नाही, तोपर्यंत तुम्हाला यश मिळत नाही, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला ते मिळवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतरी मार्गदर्शक असतो. तुम्ही ज्या फील्डमध्ये तुम्हाला जायचंय, ज्या ठिकाणचं शिक्षण घेतलंय, तिथला टॉपचा माणूस तुम्हाला त्याला आयडल समजून किंवा त्याचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला पुढे जावं लागतो. गुरु कधी करणार तुम्ही? प्रत्येकाचा गुरु आहे. डॉक्टरचा गुरु असतो, इंजिनियरचा गुरु असतो, विद्यार्थ्यांचा गुरु असतो, शिक्षकांचा पण गुरु असतो, उद्योगपतींचा गुरु असतो, शेतकऱ्यांचा सुद्धा असतोच की, तोही कुणावर तरी अवलंबून आहेच की. आजोबांना शेतकरी म्हणून नाव जरी असलं तरी आजोबा ज्या पद्धतीची शेती करतात, मुलगा असेल किंवा नातू असेल, आजोबांच्याच पावलावर पाऊल पुढे ठेवतो, म्हणजे तो आपल्या आजोबांना गुरु मानूनच काम करतो ना. तसं मार्गक्रमण करणारा, मार्ग दाखवणारा सुद्धा फार महत्वाचा असतो. एखादा अडाणी माणूस असला तरी तो सुद्धा आयुष्यात कुणाचा ना कुणाचा तरी सहकारच्या म्हणजे सहकार्याच्या रूपातली जी मदत असते, संकट सुद्धा गुरु असतं, प्रयत्न सुद्धा गुरु असतं, आपलं शरीर सुद्धा गुरु आहे. बघा ना, शरीराला जर तुम्ही व्यवस्थित जर त्याच्याकडे लक्ष दिलं, मेंदू सुद्धा तुमचा गुरु असू शकतो, हे हृदय सुद्धा तुमचं गुरु असू शकतं.
जे आपण जे काही खातो, आपलं पोट, सगळी सिस्टीम, सगळे सेंटर कॅबिनेट जे आहे ते पोट आहे. पोटासाठीच आयुष्यभर संघर्ष करतो आपण आणि आयुष्यभर खा खा खातोच ना, मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, पण तो सुद्धा गुरु आहे हे लक्षात ठेवा. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना फक्त जिजाऊंना आठवा आयुष्यात आणि शिवाजी महाराज डोळ्यासमोर आणा. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी जे बाळकडू दिलं होतं जिजाऊंना, शिवाजी महाराजांना, ते काय असेल लक्षात आणा. आणि एकदा फक्त कुठल्याही किल्ल्यावर जा आणि जे तुम्ही वाचलं होतं ते फक्त तिथं जाऊन आठवा. त्या काळचा तो काळ, परिस्थिती, सगळ्या उपाययोजना होत्या का, मोबाईल होता का, कसा संपर्क, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आयुष्यामध्ये एखादा रस्ता बनवणारा सुद्धा गुरु असतो, बांधकाम करणारा सुद्धा गुरु असतो. लक्षात ठेवा, त्याचं जे टेक्निक आहे, जे स्किल आहे, दुसऱ्याला नाही येत. शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये जे जे त्यांचे मावळे असतील, प्रत्येकाकडे वेगळं कौशल्य होतं, त्यांनी ते आत्मसात केलं आणि मांडलं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवली होती, कारण तुकाराम महाराजांचे विचार इतके प्रभावशाली, क्रांतिकारक आणि समाज प्रबोधनपर होते. भटांना ते आवडलं नाही, त्यांनी ती गाथा पाण्यात सुडाने बुडवली. पण बुद्धिचातुर्याच्या जीवावर त्यांना सगळे अभंग पाठ होते, ते सगळे म्हणाले आणि त्यांच्यासोबत जे जगनाडे महाराज होते त्यांनी परत ते सगळं जेवढं शक्य आहे तेवढं लिहून काढलं. याचा अर्थ जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी ज्या ज्या वेळी शिवाजी महाराजांची भेट झाली त्या त्यावेळी चांगलंच सांगितलं ना. म्हणजे तुकाराम महाराज सुद्धा गुरु असतील आणि तुकाराम महाराजांनी जे काही घडवलंय ते आज सुद्धा आपल्याला लागू पडतंय, हे पण विसरून चालणार नाही. तुमचा गुरु तुमच्या हृदयाशी निगडीत आहे. तुमच्या गुरुनी दाखवलेला मार्ग तुमच्या आयुष्याशी, भविष्याशी आणि जगण्याशी निगडीत आहे. सुखाच्या काळातले तुमच्या आनंदाच्या दिवसात तुम्हाला दुसरं कुणी आठवणार नाही, पण दुःखाच्या काळात तुम्हाला प्रत्येक व्यक्ती आठवायला लागेल. त्याचं कारण असतं, सुखाची ढेकर देताना तुम्ही कर्तृत्वाचा वास मोजायला किंवा अनुभवायला विसरता, पण गरिबीच्या चाहूल लागली किंवा गरिबीची ज्यावेळेस झळ लागते त्यावेळेस श्रीमंतीचा वास सुद्धा आपल्याला आपोआप जाणवायला लागतो, कळतो की हा श्रीमंत आहे बाबा रे, याच्या माग काहीतरी ह्याच संघर्ष करतो तो, ते तुम्हाला समजायला लागतं. मी काय केलं आणि मी काय करायला नाही पाहिजे, काय चुकलं काय बरोबर आहे असं. म्हणून गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना एवढंच सांगेन, आयुष्यात तुमच्या वयापेक्षा वयाने लहान असणारा सुद्धा तुमचा गुरु असू शकतो बरं का. बायको सुद्धा घरातली असू शकते, मुलं सुद्धा असू शकतात. आजची पिढी प्रचंड फास्ट आहे, जे आपल्याला येत नाही. मला इंग्रजी शंभर टक्के नाही बोलता येत, पण आजची मुलं माझ्यापेक्षा चांगली बोलतात. म्हणजे ते त्या सध्याच्या, भले ते लहान असले तरी त्या वर्षाच्या त्या याच्यामध्ये ते निष्णात झाले, त्यांना कळतंय सगळं. तसं वयाची काही अट नाही. बरेच बरेच चांगले मित्र आपल्या आसपास असतात, प्रचंड क्वालिटी असते त्याची, आपण त्यांना सहज कधीच घेत नाही, ते सुद्धा मांडत नाही. पण ज्यावेळेस ते आपल्यापासून लांब जातात किंवा ज्यावेळेस त्याची गरज पडते त्यावेळेस करता, अरे हा तर लय विद्वान होता. कुणाची मॅनेजमेंट चांगली असते, कुणाचं अक्षर चांगलं असतं, कुणाचं स्पीच बोलणं चांगलं असतं, कुणाची मांडणी चांगली असते, कुणाचं राहणीमान चांगलं असतं, कोण सगळ्यांना सोबत घेऊन चालतो, कोण फक्त विरोधाच्या भूमिकेत राहतो. व्यक्ती आहे, जे ज्या व्यक्ती विचारशील आयुष्य जगतात त्या पुढे जातात, ज्या ज्या व्यक्ती कर्तृत्वाला प्रमाण मानतात त्या पुढे जातात. आळशी लोकांनी आतापर्यंत क्रांती केल्याची नोंद नाही. मग त्यांना गुरु नव्हते का? नाही आहेत का? तुमच्या प्रयत्नाला गुरु करावा एवढंच माझं प्रामाणिक मत आहे. संघर्षाशिवाय काही पर्याय नाही आणि मिळवल्याशिवाय काहीही होणार नाही. याच आपणाला मनस्वी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकापर्यंत जाऊ द्या. धन्यवाद.